नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, ईश्वराने माणसाला चालण्यासाठी पाय दिले आहेत, तोल सांभाळण्यासाठी हात दिले आहेत, पाहण्यासाठी डोळे दिले आहेत, ऐकण्यासाठी कान दिले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विचार करण्यासाठी मेंदू दिला आहे. या सगळ्या गोष्टी घेऊन तुम्ही तुम्हाला हवे तिकडे जाऊ शकता. मग आयुष्यात खड्ड्यात पडल्यावर उगाच ईश्वराला दोष का द्यावा? आता ईश्वराने काय तुम्हाला त्यांच्या खांद्यावर घेऊन फिरावं काय? माऊली बोलतात, आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुख दुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्याला आपल्या अनुभवाचं किंवा स्वभावाचं तिकीट घ्यायला प्रत्येक स्टेशनवर उतरायला भागच लावत असते. शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचा हे ज्याला समजलं तर त्याच्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कोणी नाही. शब्दाची सुद्धा एक चव असते. बोलण्याआधी स्वतःची चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा विचार नक्कीच करा. एकदा का सहनशक्तीचा अंत झाला की माणूस नव्याने आयुष्याला सुरुवात करतो. नंतर त्याला कोणाच्या असल्या किंवा नसल्याचे काही फरक पडत नाही. आपल्या चुका सुधारण्यासाठी जो स्वतःचीच लढाई करतो त्याला कुणीही हरवू शकत नाही. तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी ते कुठेतरी कमी पडतेच, कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. नेहमी लक्षात असू द्या, प्रत्येकाच्या मनात असतं एक दुमडलेलं पान, कोणालाही दिसणार नाही असं झाकून ठेवलेलं, मनात काहीतरी खोलवर रुतलेलं, कधीतरी पाहायचा मोह होतो स्वतःलाच, वाचावंसं वाटतं जुनं कधीतरी लिहिलेलं की नियतीने आपल्यावर लादलेलं. हजारो इंगळ्या ढासाव्यात तशाच, लाखो वेदनांनी काळीज घायाळ होतं. वाचताना निघते जखमेवरची खपली आणि भळभळतं रक्त नको असताना मग वाचता वाचताच दुमडावं लागतं उघडलेलं पान, घालावी लागते वेदनेवर फुंकार, करावं लागतं स्वतःचंच सांत्वन, शहाण्यासारखा हसरा मुखवटा घेऊन परत व्हावं लागतं तयार स्वतःलाच फसवण्यासाठी. सांगून फार झाले, ऐकून फार झाले, चर्चेमधील मुद्दे आता सारेच फरार झाले. आपण सत्यमार्ग जेव्हा सांगितला होता जगाला, विश्वास ठेवला होता कधी ज्यांवर, पाठीत आज त्यांचेच वार झाले. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचाच विचार करतात त्यांची प्रगती कायम होत असते. चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. नेहमी लक्षात असू द्या.
माऊली सांगतात, पूर्णविराम देता आला पाहिजे. भक्ता, किती दिवस फिरणार तू स्वल्पविराम देत? किती फरफटणार स्वतःलाच? थांब आता, एक नवीन पान घे, नव्याने लिहायला घे हे आयुष्य. मागच्या पानांचा हट्ट सोड आता. आजवर स्वल्पविराम देत इथपर्यंत आलास, पण तोही मोकळ्या हातानेच. आता तोच मोकळा हात दे स्वतःला आणि लाग चालायला. कोणाची वाट नको बघूस, बिनधास्त जग. आयुष्याच्या शेवटच्या वाक्याला पूर्णविराम नाही तर उद्रा उद्गारवाचक हे लागलंच पाहिजे. आरशाची किंमत भलेही हिऱ्यांपेक्षा कमी असेल, पण लाखो रुपयांचे हिरे घातलेले दागिने पाहायचे असेल तर शंभर रुपयांचा आरसाच लागतो. म्हणून कोणाला कमी लेखू नका. कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवनाची ओढातोड म्हणजेच आयुष्य असतं. केव्हा तरी पहाटे उलटून रात्र गेली, मिटले चुकून डोळे हुरवून रात्र गेली. लोक म्हणतात माणसाची सही आणि स्वभाव बदलत नाही, परंतु बोटाला जखम झाली तर सही बदलते आणि मनाला जखम झाली की स्वभावही सुद्धा बदलत असतो. जुनी लोक भावनी होती तेव्हा नाते जपत होती. आता लोक प्रॅक्टिकल झाली, नात्याचा फायदा उचलू लागली. आता लोक प्रोफेशनल झाली, फायदा असेल तरच नाती बनवू लागली. जेव्हा अडचणीत असाल तेव्हा प्रामाणिक राहा. जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा. जेव्हा एखादं पद किंवा अधिकार असेल तेव्हा विनयशील राहा. जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा अगदी शांत राहा. यालाच आयुष्याचे सुयोग व्यवस्थापन असं म्हणत असतात. आपल्या मनात आपल्या माणसांबद्दल वाईट विचार येत असतील तर तुम्ही आपले विचार नक्कीच ऐका. प्रत्येक माणसांची गोष्ट तुम्ही मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावरून तुमची श्रीमंती कळते. तुमची फसवणूक झाली यात तुमची काहीही चूक नाही. चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुमच्या विश्वासाची किंमत कळाली नाही. जमून घेण्याची पाळी येणे म्हणजेच कुठेतरी मुळाच धक्का. प्रचंड अपघाताने माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याची मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यांनीच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा पडलेला असतो. स्वामी भक्तांनो, जर असंच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वतःला काय हवे ते स्वतःला जेव्हा कळत नसतं तीच परिस्थिती खऱ्या परीक्षेची असते. परीक्षा स्वतःच्या स्वभावाची, परीक्षा स्वभावातल्या धीराची आणि खऱ्या नात्यांची. चंचलता म्हणजे एक भुरकट दुःख असतं. जे हवे ते नाही मिळालं की दुःख होतंच, पण नक्की नाही मी काय नाही मिळालं म्हणून दुःख होते हे माहिती नसेल तर त्याहूनही जास्त दुःख होतं, कारण दुखणं माहिती असेल तर औषध शोधता येतं. जमिनीवर चालणारा माणूस समुद्रात बुडताना आपल्या पायाला तळ लागत नाहीये ही त्याची खंत असते आणि पायाला तळ लागला तर श्वास घेता येणार नाही ही त्याची व्यथा असते. दोन्हीकडे कोंडीच. खरं तर माणूस दुःखाला सामोरे जायला तयार होतो, पण दुःख किती आणि कुठपर्यंत सहन करायचं हे माहिती नसलं हे दुःखातलं दुःखाहून मोठं दुखणं. दुःखातही माणसाला थेर हे लागतच असतं.
दुसऱ्याच्या घरी जाताना स्वतःचा मोठेपणा आपल्याच घरी ठेवून जा, कारण दुसऱ्याचे घरचे लोक त्यांच्या मोठेपणात देऊनच दारात उभे असतात. भलेही प्रगती थोडी कमी झाली तरी चालेल, पण आपल्यापासून कोणाचे नुकसान नाही किंवा नको ही भावना ज्यांच्याजवळ असते तो योग्य प्रगतीच्या वाटेवरच असतो. बुद्धी प्रत्येक माणसांची गोष्ट तुम्ही मनावर घेऊ नका, कारण माणसं तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. श्वासापेक्षाही विश्वास जगण्यासाठी जास्त गरजेचा असतो, कारण श्वास संपला का म्हणजे विश्वास सं जपला की श्वास आपसूक जगेल. तुम्ही कोणाकडे कितीही केले तरी कुठेतरी ते कमी पडतच असतं. नेहमी लक्षात असू द्या, तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकांनाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो तेव्हा तुमचा विनोदी गांभीर्याने घेतला जात असतो. नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, मनातले वेळेवर बोलून टाकता आला पाहिजे. साठलेला आयुष्य सुगंधित अगरबत्तीसारखं असावं, पण सुगंधित अगरबत्ती सिद्ध होण्यासाठी तिची स्वतः जळण्याची तयारीसुद्धा असायला हवी, तेव्हाच पेटून सुगंध पसरू शकते. आता फक्त मंद निखार असतो जी स्वतः जळत असते आणि आजूबाजूला असलेल्या अनेकांना आपल्या कर्तृत्वाची दखल घ्यायला लावते. आपसूक त्या लोकांच्या तोंडून शब्द बाहेर पडावेत, वाह क्या बात है. लाचार आणि खोटे बोलून जवळूक करण्यापेक्षा सत्य बोलून दुश्मनी स्वीकारा, म्हणजे विश्वासघात तरी नाही होणार. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात ना त्यांची प्रगती कायम होत राहत असते. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. पाठ थोपटून घेणारी कामगिरी करण्यासाठी पाठीच्या पुढे असणाऱ्या पोटाची सुद्धा तेवढीच काळजी घेणे गरजेचे आहे, कारण पोट चांगलं भरलेलं असेल तरच तुमची कामगिरी ही पाठ थोपटणारी नक्कीच होईल. एकटेपणा तेव्हा वाटत नाही जेव्हा आपण एकटे असतो, तर तो तेव्हा वाटतो जेव्हा आपल्याबरोबर सर्वजण असतात, पण ती व्यक्ती नसते जी आपल्या आपल्याबरोबर हवी असते. स्वामी भक्तांनो, अट्टासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैरभावनांच माणसाला अनेकदा हरवते. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो हे आयुष्यभर उमवतही नाही. आपल्या चुका सुधारण्यासाठी जो स्वतःची लढाई करतो त्याला कोणीही हरवू शकत नाही. श्रीमंतांना नाव ठेवणारे शेवटपर्यंत गरीबच राहतात. निरोगी आणि फिट लोकांना नाव ठेवणारे काही ना काही कारणाने सतत आजारी असतात. रिटायर लोकांना नाव ठेवणारे स्वतः आयुष्यभर राबतच राहतात. यशस्वी लोकांना नाव ठेवणाऱ्यांना नेहमी अपयशच येत राहतं. तात्पर्य हाच, दुसऱ्यांना नाव ठेवून तिरस्कार करून स्वतःचं आयुष्य बदलत नाही.
आयुष्यात स्वतःला कधीच उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसाने आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं. जिथे जावं त्याचं सोनं करून नक्कीच यावं. तुम्हाला नाकारणाऱ्यांपेक्षा एवढं उंच पोंचा की त्यांना तुमच्याकडे बघण्यासाठी मान उंच करावी लागेल. तेथून तुम्ही त्यांच्यापर्यंत सहज पोहोचू शकाल, पण त्यांना त्यांच्या हायतावर तुमची उंची गाठता येणार नाही. सुख हा साधा सरळ शब्द, पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन करत असतो. कोणत्याही गरजेसाठी, याचनेसाठी कोणासमोर तरी उभं राहावं लागणं यासारखी मा मानहानी नाही. निरपेक्ष भेटीची शान वेगळीच असते, किंबहुना तीच खरी भेट असते. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहेत, कारण यांच्यामुळे आपल्याला कळतं की आपल्यासाठी नक्की काय आणि कोण योग्य आहे. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, दीड शहाण्यांपुढे बुद्धीला घासण्यापेक्षा अडीचपणाचे सोंग घेऊन गप्प बसलेलं केव्हाही चांगलंच असतं. जेव्हा अडचणीत असाल तेव्हा प्रामाणिक राहा. जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा. तुम्ही आयुष्यात किती माणसं जोडला यावरून तुमची श्रीमंती कळत असते. नेहमी लक्षात असू द्या, खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका. वेळ दोघांनाही जगासमोर आणतच असते. आयुष्य एक भाळण्याचा, उरलेले सगळे सांभाळण्याचेच असते. नेहमी लक्षात असू द्या, माणूस हा झाडासारखा आहे. तो सुखासुखाची वडत नाही, तो ओलावा शोधत राहतो. खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं, असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जाते त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली वाऱ्याची झुळूक जास्त सुख देऊन जात असते. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला सांगतात, एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल, पण तोच दगड उचला व मधमाशीच्या पोळ्यांना मारा तर सर्व मिळून तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला पळून जाण्यास भाग पाडतील. दगड तोच व मारणारा पण तोच. फरक आहे तो फक्त एकटे असण्याचा व संघटित असण्याचा खूप फरक आहे. व एकीने राहा, यश आपल्याबरोबर मागे नक्कीच येईल. सर्वात जास्त जन्माला येणारी आणि मृत्यू पावणारी गोष्ट म्हणजेच विश्वास. राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून पण अर्थ निघतात डोक्यातून.
माऊली बोलतात, एकांतात फक्त वाईट विचार येत नाहीत, तर चांगल्या चांगल्या प्रश्नांची सुद्धा उत्तर भेटतात. स्वतःला स्वतःची ओळख होण्याची हीच एक वेळ असते. एखादं संकट आलं, राग आला किंवा अपमान झाला तर मौन बाळगावं असं म्हणतात, पण त्या मौनाची ताकद समोरच्याला समजत असेल तरच ते मौन योग्य, अन्यथा मनाचा कोंडमारा करण्यात काहीच अर्थ नाही. स्वतःपुरता विचार करणाऱ्याला गरज पडेल तेव्हा शब्दांना आधार देणारेही कोणी भेटत नाही. नेहमी लक्षात असू द्या. माऊली आपल्याला सांगतात, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भरपूर गैरसमज करून घेण्यापेक्षा थोडंसं समजून घेतलेलं काय वाईट असतं. माणसं कळून घ्यायची असतील तर त्यांच्या मनाविरुद्ध तुम्ही नक्कीच वागून बघा. लक्षात ठेवा, हवेत उडणारा जमिनीवर आपटला की तो पायावर उभा राहण्याच्याही लायकीचा राहत नाही. काही माणसं लाखात एक असतात, पण काहींकडे लाख असले तरी ते माणसात नसतात. हजार चुका करा, पण एकच चूक हजार वेळा तुम्ही करू नका. नेहमी लक्षात असू द्या, तुमच्याकडे बघून भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याकडे तुम्ही लक्ष देत बसला तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाहीत. दुःख इतकं नशीबवान आहे की ज्याला प्राप्त करून लोक आपल्या माणसांना आठवतात, पण इतकं दुर्दैवी आहे, धन इतकं दुर्दैवी आहे की ज्याला मिळून लोक नेहमी आपल्या माणसांना विसरतात. किती अजीब आहे ना. माणसांच्या शरीरात सत्तर टक्के पाणी आहे, पण जखम झाली की रक्त येते. आणि माणसांचे हृदय रक्ताचे बनलेले असून हृदय दुखावले की डोळ्यातून पाणी येत असते. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरिबाचं काम होतं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. एकदा श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगून गेली आहे. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला हे द्यावेच लागेल. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत आणि संकट असल्याशिवाय आपले डोळेही कुठे जिंकायचं आहे व नक्की कोणत्या क्षणी हारायचं आहे हे ज्याला समजतं त्याला हरवणं सर्वात जास्त अवघड असतं, कारण अशा लोकांना पराभवासुद्धा मोठा विजय लपलेलाच असेल. विश्वास नसेल तर सोबत राहू नको, एवढं सहज आणि सोपं वाक्य असतं. आयुष्यात सरतं तरी सांगत नाहीत माणसं एकमेकांना, पण जगायला सगळं सांगतात. नेहमी लक्षात असू द्या, माणसं जोडण्यापेक्षा तर माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं आहे. ज्या क्षणी असं वाटेल की आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होतो तेव्हा त्या व्यक्तीपासून लांब राहणे चांगले, कारण सोबत राहून त्रास देण्यापेक्षा लांब राहून त्या व्यक्तीचे सुख पाहणे हे कायम चांगले. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण दिवा विझायला नेहमी हवाच कारणीभूत नसते. कधी कधी दिव्यातलं तेलही कमी असतं. कालचा दिवस संपला, उद्याचा दिवस अजून येणार आहे. आपल्याकडे फक्त आजचा दिवस आहे. तर चला तर मग आपण आजच्या चांगल्या कामाला सुरुवात करूया. जीवन जसं आहे तसं आपल्याला दिसत नाही, पण जसे आहोत तसं जीवन दिसत असतं.
नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, हरण्याची काळजी आणि जिंकण्याची महत्त्वाकांक्षा न बाळगता प्राणपणाला लावून लढावं म्हणजे विजय तितकाच आनंददायी होतो आणि पराभव झालाच तर तो तितकाच बोचतही नाही. एखादी व्यक्ती तुम्हाला खूप चांगली वाटली तर तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगले आहात, कारण दुसऱ्यातले चांगलेपणा पाहण्याची नजर तुमच्याकडे आहे आणि दुसऱ्याला चांगलं म्हणण्याचे मोठेपणा ही तुमच्यामध्ये आहे. ऑक्सिजन असो की माणसांचे विचार, एवढ्या पातळीखाली गेले की धोका वाढतच असतो. जगात सगळेच अज्ञानी असतात वेगवेगळ्या विषयांत. नेहमी लक्षात असू द्या, हजार चुका करा पण एकच चूक हजार वेळा तुम्ही करू नका. मन राखण्यासाठी तुम्हाला खोटं बोलण्याची सवय जडली असेल तर तुम्हाला सत्य परिस्थिती कधीच हाताळता येणार नाही. माऊली सांगतात, तुम्हाला नाकारणाऱ्यांपेक्षा एवढं उंच पोहोचा की त्यांना तुमच्याकडे बघण्यासाठी मान उंच करावी लागेल. तेथून तुम्ही त्यांच्यापर्यंत सहज पोहोचू शकाल, पण त्यांना त्यांच्या हायताभर तुमची उंची गाठता येणार नाही. माऊली बोलतात, जगात कधीच टाईम न पाळला गेलेला एक सुप्रसिद्ध डायलॉग, जमून घेण्याची पाळी येणे म्हणजेच कुठेतरी मुळाच धक्का. प्रचंड अपघाताने माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यांनीच माणूस खचत असतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा पडलेला असतो. विद्यार्थ्याच्या नवनिर्माणची कलाकृती. माऊली सांगतात, एक सत्य, आयुष्यात नेहमी दोन व्यक्तींपासून लांब राहा, बिझी आणि गर्विष्ठ. कारण बिझी लोक त्यांच्या गरजेनुसार बोलणार तर गर्विष्ठ लोक त्यांच्या मतलबनुसार आठवण काढणार. कौतुकाचा सोहळा तोपर्यंत साजरा केला जातो जोपर्यंत तुमची गरज असते. एकदा का गरज संपली की वेळात वेळ काढून निंदेची खिरापत ही घरोघरी वाटली जात असते. कधी कधी कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे निर्णय स्वतःच घ्यावेत. बरोबर ठरला तर जिंकल्याचा आनंद मिळतो आणि चुकलात तर अनुभव मिळत असतो. इतके धीट केलं आहे की स्वतःला आता. माऊली सांगतात, जीवनात एकटं राहणं अवघड नाही, पण स्वतःच्या जवळ असलेल्या गोष्टींच्या कधीही घमेंड करू नका. कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःच्याच वजनामुळे तळाला जात असतो. तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याचे सवयच आहे आणि हाराल तर असे हारा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हारलो आहोत. जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात त्यांच्या आयुष्यातला आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही.
काही गोष्टी आयुष्य बदलून टाकतात, मिळाल्या तरीही आणि नाही मिळाल्या तरीही. तत्व आणि मानवी मूल्य हीच बाब महत्त्वाची आहे. सगळ्याच गोष्टीकडे तर्क आणि संशयाने पाहायचं नसतं. हेतू आणि मर्म जाणून घेण्याची वृत्तीही आपल्यात हवीच असते. जिथे तुमचं असणं नसण्याबरोबर असतं तिथे तुमचं नसणंच चांगलं असतं. या जगात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नाही. तुमचे वाईट दिवससुद्धा नाहीत. मनातलं वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्य कमी पडत असतं. माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, तुमचा संघर्ष तुम्हाला तुमच्या शक्तीची जाणीव नक्कीच करून देईल. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. स्वतःला असे तयार करा की तुमच्या विरोधकाला तुमचे पाय खेचण्याऐवजी तुमचा हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण ही झालीच पाहिजे. जीभ हा खरा महत्त्वाचा अवयव. जिभेच्या सामर्थ्यावर माणूस वक्ता होतो, नट होतो, गायक होतो, चार प्रेमाचे शब्द बोलू शकतो. दोन माणसांची मनं जुळवणारा, विचारांची देवाणघेवाण करणारा, माणसाला माणसांपासून ओळखायला लावणारा एकमेव अवयव म्हणजे जीभच असते. आयुष्यात आपण आपली इमेज कितीही चांगली बनवण्याचा प्रयत्न केला ना तरी त्याची क्वालिटी समोरच्या व्यक्तीच्या मनाच्या क्लॅरिटीवरूनच अवलंबून असते. नेहमी लक्षात असू द्या, आत्मविश्वास अशी शक्ती आहे जी तुम्हाला पायथ्यावरून शिखरावर नक्कीच पोहोचवीत असते. आदर अशा लोकांचा करा जे तुमच्यासाठी त्यांच्या महत्त्वाकांक्षा किंवा महत्त्वाच्या कामातून वेळ काढतात आणि प्रेम अशा लोकांवर करा ज्यांना तुमच्याशिवाय काही महत्त्वाचंच वाटत नाही. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचा संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.